दिनांक नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते मान्य नरेंद्रजी मोदी साहेब ह्या या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी विना विनाआट त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि हा पाठिंबा देताना मान्य राजसाहेबांकडून राजसाहेबांनी मोदी साहेबांकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या त्या अपेक्षा अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे या मरा मराठी भाषेला अभिजित भाषे भाषेचा दर्जा मिळावा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे अरबी समुद्रामध्ये प्रस्तावित आहे ते स्मारक ताबडतोब त्या ठिकाणी उभं करण्यात यावं त्याचबरोबर महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधले त्या सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन सरकार बर या सरकारकडून व्हावं त्याचबरोबर या महाराष्ट्रातील मराठी तरुण आणि तरुणींना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे उद्योग मिळाला पाहिजे काम मिळालं पाहिजे अशा माफक अपेक्षा मान्य राजसाहेबांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या आणि त्याच धर्तीवर उद्या रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जाहीर सभा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मान्य राम सातपुते आणि माडा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे या सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंतसाहेब त्याचबरोबर या ठिकाणी या सभेला संबोधित करण्यासाठी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहर तालुक्यातील या लोकसभा मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र माता भगिनी या सर्वांना आवाहन करतो आहे की आपण या सर् सर्वांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आयोजित केलेल्या या सभेस आपण सर्वांनी उपस्थित राहावे साहेब ठाकरे हे एकमेव नेतृत्व असं आहे की ज्यांना ज्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत त्या सर्व गोष्टींचं राजसाहेब ठाकरे यांनी समर्थन केलेलं आहे उदाहरणार्थ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मान्य नरेंद्र मोदीसाहेबांनी या देशाचं जे स्वप्न होतं की या ठिकाणी राम मंदिर उभारलं पाहिजे ते राम मंदिर उभारणीचं काम मान्य नरेंद्र मोदीसाहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे तीनशे सत्तर असेल एन आर सी असेल किंवा तीन तलाक असेल या सर्व गोष्टींचं अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी सोडवणूक माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेली आहे आणि त्यामुळं मान्य राजसाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी हा पाठिंबा दिलेला आहे त्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी उमेदवारासहित विविध मान्यवर त्या ठिकाणी या सभेला उपस्थित राहणार रा। आहेत